नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, मी तुम्हाला आज घरी बनवलेलं तोरण दाखवते दरवाजाचं. हे सर्व सामान मी विकत आणून घरी बनवले आहे. हे प्लॅस्टिकचे पानं आहेत, हे असे रिंग भेटतात, हे मणी पण भेटतात. आपल्याला जे पाहिजे ते भेटते मार्केटमध्ये. मी असे हे डिझाईन डिझाईनचे मणी आणलेले आहे आणि हे उलनचे आहेत बॉल आणि हे बॉल आहेत, छोटे छोटे बॉल आहेत, हे पण विकत भेटतात. हे पण मी एक डझन आणले होते. ते याचा मी तोरण तयार केलेलं आहे दरवाजाला लावण्यासाठी. कसं झालं ते कमेंटमध्ये सांगा नक्की. हे पहा, हे असं तोरण झालेलं आहे. दरवाजाला लावल्यानंतर खूप छान दिसते. हे असं तोरण झालेलं आहे पूर्ण. विकत घेण्यापेक्षा आपण हे घरी तयार करू शकता एकदम कमी खर्चामध्ये आणि कमीत कमी वेळामध्ये तयार करू शकता. ही अशी डिझाईन आहे.